नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके. आणि आज संक्रांत आहे तर सगळ्यांची खूप धावपळ चालू असेल. काहींना ते वाण घेऊन किंवा क सु काय बोलतात त्याला, वंसा घेऊन पुजायला जातात मंदिरामध्ये, त्या सगळ्या गोष्टी चालू असेल. पण आमच्याकडे तसं काही म्हणजे वंसा वगैरे घेऊन पुजायला जात नाही असं मला माहिती आहे, त्यामुळे मग मी काय केलं नाही. आणि म्हणजे एवढं काही केलं नाही, फक्त गाजरचा हलवाच बनवला आहे, बाकी काही नाही केलं ना विशाल. आज मकर संक्रांतीचं असं स्पेशल असं काही नाही मी केलेलं, फक्त गाजरचा हलवा बनवला आणि देवाजवळ ठेवला, फक्त एवढं केलं, बाकी काही नाही केलं. बाकी तुम्ही तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असंच प्रेम राहू द्या आमच्या सगळ्यांवरती, हो ना. आणि तिळाचे लाडू संपले पण काल बनवलेले. <laughs> तिळाचे लाडू संपले आमचे.
आता हे तिळाचे लाडू जर समोर असले तर ते काय राहणार आहेत का? नाही राहणार, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
<laughs> हो, मी परत बनवेल कारण ते सुंदर झाले होते, खूप छान झाले होते, सगळ्यांना आवडलेत. तर मग परत पण बनवेल. आणि थोडं बाजूला वगैरे पण तिळगुळ दिले. बाबर काकी आल्या होत्या, एवढ आज नम्रता पण आली होती घरी, पण मग मी शूट वगैरे नाही केलं कारण माझी तब्येत थोडी गरम गरम आहे, त्याच्यामुळे मग काही. आज आपण थोडा वेगळा व्हिडिओ घेऊन येतो आहोत, म्हणजे लॉंग हेअर्स असो किंवा शॉर्ट हेअर्स असो, तुम्ही हेअरस्टाईल किती प्रकारच्या करू शकतात, कोणती हेअरस्टाईल लॉंग हेअर्समध्ये छान दिसेल, या सगळ्या गोष्टी थोड्याशा मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला पण आवडेल पाहायला. तर आज मी बटरफ्लाय वेणी ट्राय करते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला मग आज वेणी बघूया, केसांच्या हेअरस्टाईल बघूया, चला. तर मी अक्षराच्या केसांवरती हेअरस्टाईल ट्राय करते आणि बटरफ्लाय वेणी घालणार आहे मी तुझी, ठीक आहे. आणि या व्यतिरिक्त तर मला तिचे शॉर्ट के हेअर्स आहेत, म्हणजे एवढे पण लॉंग नाही आहे, पण एवढ्या केसांवरती जमेल ती. आणि हिचे ना म्हणजे केस आहेत ना कसे दाट आहेत एकदम, तर छान छान दिसेल हिच्या केसांवरती. तर मग चला. आणि कि जेवढे लॉंग हेअर्स असतील ना तेवढी बटरफ्लाय खुलून येते त्याच्यामध्ये. तर ही वेणी मला, मी जेव्हा पार्लर शिकत होते तेव्हा माझ्या पार्लरमध्ये माझ्या ज्या मॅम होत्या त्यांनी मला शिकवलेली होती. या व्यतिरिक्त पण त्यांनी मला खूप हेअरस्टाईल शिकवलेल्या होत्या, पण काही लक्षात आहे काही नाही लक्षात, किंवा साडी डिम्पिंग म्हणजे भरपूर काही प्रकार त्यांनी जे बेसिक असतं पार्लरमध्ये ते शिकवलेलं आहे मला. तर मला ते माहिती आहे पहिल्यापासून किंवा मी केलेलं आहे सगळ्या गोष्टी. तर मग चला आज ट्राय करूया आपण. सुरुवातीला आपण तुझ्या केस एकदम व्यवस्थित विंचरून घेते, दाट केस आहेत खूप.
आणि मंडळी, तुम्ही मला खूपदा विचारलेले आहे की आरती तुझे केस एवढे दाट आहेत, एवढे मोठे आहेत किंवा केस खूप छान आहेत, तर केसांसाठी काय वापरते? खूप मला कमेंट्स होत्या, पण मी खरं सांगू तुम्हाला, मला तुम्हाला मी जे केसांची काळजी तशी घेते पहिल्यापासून, लहानपणापासून घेतली गेलेली आहे, त्याच गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. म्हणून मी असं सांगणार नाही की मी हा शॅम्पू वापरते, ते शॅम्पू वापरते, हे मी सांगणार नाही. पण जे मी वापरते त्याचे मी खरंच कधीतरी डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओ देईल आणि तो पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला खूप आवडेल. तर म्हणून मग मी तो त्याच्यासाठी थोडी थांबली आहे, कारण तो व्हिडिओ बनवायला मला विशालचीच गरज लागेल सोबत दाखवण्यासाठी, म्हणून मग मी तो व्हिडिओ अजून थांबवलेला आहे. तर लवकरच तो पण व्हिडिओ आपल्यासोबत येईलच, का मी माझ्या केसांची कशी काळजी घेते ते. आणि माझी केसांची काळजी ही लहानपणापासूनच घेतली गेलेली आहे आईने माझ्या आणि काजलच्या, त्यामुळे आमच्या दोघींचे पण केस खूप लवकर वाढतात पण. आणि असं म्हणजे केस गळणं किंवा हे काय बोलतो आपण डॅन्ड्रफ होणं, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या केसांमध्ये बिलकुल नाही, कारण ते मुळातच त्यांची जे म्हणजे आम्ही लहान होतो ना तेव्हाच त्याची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेतलेली आहे, त्याच्यामुळे तो प्र म्हणजे प्रश्नच येत नाही आमच्या केसांमध्ये. याच्या पुढचं तर सांगू शकत नाही, पण आत्तापर्यंत असं काही झालेलं नाही. बघू पुढून कसं दिसतंय मला. ही हायटल पोनी बांधून घेतलेली आहे मी तिची. तर हे केस असे सेट करून घेतले, पण हिचा स्टेप कट आहे त्यामुळे बघूया तिचा लुक कसा येतोय ते, कारण स्टेप कट आहे त्यामुळे. तर बघा मी ही एक मधली अर्धा केसांचा भाग असा घेतलाय आणि आपण जशी वेणी बांधतो, वेणी घालतो तशी घालायची ही वेणी. हे बघा, फर्स्ट, सेकंड, थोडी टाईट करून घ्यायची. जशी आपण नॉर्मल वेणी घालतो तशी घालायची. आणि मग काय करायचं, हे जे आपल्या साईडची जी केस आहेत ही थोडं थोडं एक एक बट करून घ्यायची.
इकडनं आपण एक केसांची लेअर घेतली आणि इकडे याच याच्यामध्ये ॲड करून घेतली आहे. सेम प्रोसेस इकडे पण करायची. जशी आपण सागर वेणी कशी घालतो तसंच घालत चालायचं पुढेही सेम. हायलाईट केलेलं का गं केसांना? हायलाईट केलेलं. तर अशी पूर्ण वेणी ॲड होत चालायची. तू जो है साथ मेरे. चला ठेवा जरा, करते पुढे. तर ही वेणी अशी पूर्ण कंटिन्यू केली आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि जर तुमचे एकदम सिल्की केस असतील किंवा पातळ केस असेल तर इथे तुम्ही रबर लावा, मी नाही लावणार आहे. आणि ही मा ही जी पूर्ण वेणी घातलेली बघा, एक पण बट खाली नाही आहे आणि एकदम व्यवस्थित सेट केलेली आहे. तर ही आपल्याला पूर्ण अशी फोल्ड करायची आहे आणि इथे पिनअप करायची आहे, इथे क्लिप लावायचं आहे तिला. किंवा हा जो रबर आहे खालून, हा जो रबर आहे या रब्बरमध्ये हिला ॲड करायची. इकडे बघा तुम्ही, इथे निघाली आहे. तर आता मी पूर्ण वेणी सोडली आहे कारण ह्या रब्बरमध्ये ती वेणी परफेक्ट बसली आहे. आणि हे माझ्याकडे या माझ्याकडे पिन आहेत किंवा क्लिप आहेत छोटे छोटे ब्लॅक कलरचे, ते आपण इकडे हिला ठीक आहे लागते का क्लिप? हां नाही ना.
तर बघू शकता वेणीचा लुक कसा दिसतोय ते. आणि हिला आपण अशी फुलवायची पूर्ण. आता ही तर आपली एक सागर वेणी टाईप पण बोलू शकतो हिला, किंवा मग आता हिला आपल्याला बटरफ्लाय करायचंय, म्हणजे पाक फुलपाखरू असतं त्याचे कशा दोन्ही साईडला पंख असतात असं आपण बोलू शकतो, तर तसंच हिला करायचंय. तर काय करायचं, हा जो क्लिप आहे तो घ्यायचा आणि ह्या वेणीचा जो मधला सेंटर आहे ना, बरोबर मधला सेंटर पकडायचा आणि ही वेणी आहे ना इकडे तुम्ही बघू शकता अशी वर खेचायची. ही जेवढी आपण वर खेचणार तेवढी ती फुलत जाणार. हे बघा तुम्ही बघू शकता. दुखतंय का ग? हा, तर ही जेवढी आपण अशी वरती खेचणार ना तेवढे हिचे असं फुलपाखरासारखं लेअर पडणार. तुम्ही बघू शकता किती छान दिसते तिच्या केसांवरती. आणि हा क्लिप आपल्याला इकडे लावायचा आहे. अजून एक क्लिप द्या. आणि पुन्हा एक क्लिप इकडे ॲड करायचं आहे, जेणेकरून ती नाही पण काही गरज नाही, हिच्या केसांना गरज नाही वाटत आहे, पण सिल्की केस असेल तर तुम्ही हे करू शकता. आणि तुम्ही बघू शकता हिला बटरफ्लाय का बोललं जातं माहिती आहे का, कारण हिचे बघा ही असे साईड साईड लेअर पडतात इकडे बघा, दिसतात तुम्हाला? बघ कसं सरळ बस बरं. हां कर बरोबर, खा वरती वन कर एकदम. तिला मी व्यवस्थित क्लिप कर.
छान दिसते ना, मस्त ना. तर माझ्याकडे हे ना गोल्डन कलरचं एक फ्लावर होतं घरामध्ये, तर मी ते क्लिपला ॲड करून त्याच्यामध्ये लावलंय आणि खरंच खूप सुंदर छान दिसते, खूप सुंदर दिसते. आणि ही वेणी जवळजवळ मला असं वाटतं मी सतरा अठरा वर्षानंतर ट्राय, सतरा अठरा वर्ष हां म्हणजे पंधरा पंधरा वर्षानंतर ट्राय केली ही वेणी, कारण मी पार्लर खूप लवकर शिकलेली होती. मला असं वाटतं मी सोळा वर्षाचीच होती तेव्हाच मी पार्लर शिकलेली आहे दहावीच्या नंतर. तर तेव्हा मला ह्या सगळ्या गोष्टी खूप छान जमायच्या आणि आता खूप जास्त गॅप आहे पार्लर्समध्ये बघाल तर. तर इकडे बघू शकता तुम्ही ही बटरफ्लाय. तर अशा प्रकारे मी तिला डेकोरेट केलेला आहे आणि हा बटरफ्लायचा फायनल लुक आहे. सिल्की केस असेल तर ती अजून जास्त छान दिसते, खुलते अशी पूर्ण. तर मग कशी वाटली बटरफ्लाय मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता बघू आपण ट्वेल्व रोल हिच्या केसांवरती ट्राय करते मी, येतोय की नाही, चला ते पण दाखवते तुम्हाला. ट्वेल्व रोलसाठी पण तीच पोनी ठेवली आहे मी, केस सेट करून घेते. बटरफ्लायमुळे केस थोडे हे झाले तिचे. आणि मी पहिले तुम्हाला रोल दाखवते, ट्वेल्व रोल दाखवते. फर्स्ट मी केसांचे सेक्शन करते, दोन सेक्शन केलेत बघा केसांचे, एक या साईडला एक या साईडला करते. आणि हा सेक्शन मी रोल करते पूर्ण पूर्ण आणि हा वरती फिरवून घेते, लावून घेतलाय. आणि हा एक पार्ट आहे केसांचा, पूर्ण केस असे सरळ करून घ्यायचे रोल करण्यासाठी. मंडळी फर्स्ट रोल आपण घालायला सुरुवात करतोय तुझ्या केसांचा. काय आहे तुझ्याकडे Aarvish? तसं थोडे मी फोल्ड करून घेते हिचे केस. आणि तुम्ही बघू शकता इकडे मी एक साईज पकडली हातामध्ये आणि रोल करायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारे हा फर्स्ट रोल झाला आहे. आणि ही जो केसांचा भाग आहे ऑफकोर्स तो थोडाफार सुटेल, पण त्याला आपल्याला लगेच क्लिप लावायचा आहे. क्लिपाने पूर्ण विषय या. तर मंडळी हा फर्स्ट रोल झालेला.
हा आपला सेकंड रोल झालेला आहे. तर आता आपला सेकंड रोल झालेला आहे आणि आता हा मी अजून एक रोल घेते इकडे क्रॉस करून. केसांचे पार्ट करून घ्यावं लागतात आपल्याला त्याच्यासाठी. क्लिप घ्या तिकडे. हा एक थर्ड रोल झाला आहे. तर मंडळी आतापर्यंत वन टू थ्री फोर जवळजवळ आपले सहा रोल घालून झालेले आहेत आता, आणि बाकीचे पुढचे घालू आपण आता. प्रकारे मी हिचे सगळे रोल घालून घेते आता, या बाकीचे उरलेले केस आहेत त्यांचे, आणि तुम्हाला दाखवते नंतर फायनल लुक कसं दिसेल ते. तर मंडळी अशा प्रकारे मी हे ट्वेल्व रोल घातलेले आहे, तुम्हाला काउंट करून दाखवते. वन टू थ्री, इकडे फोर आहे, फाय सिक्स सेवन एट, इकडे एट आहेत आणि मध्ये मी फोर घेतले आहेत. मधला जो सेकंड मी वरचा जो पार्ट ठेवला होता तर त्याचे मी फोर रोल करून घेतले, वन टू थ्री आणि इकडे फोर आहे. तर अशा प्रकारे हे माझे ट्वेल्व रोल्स कंप्लीट झालेले आहे. आणि याच्या याला जर अजून डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही पूर्ण गजरा कव्हर करू शकता.
तुम्ही पूर्ण गजरा कव्हर करू शकता. तर मी आज तुम्हाला दोन हेअरस्टाईल दाखवल्या, दोन हेअरस्टाईल दाखवल्या आणि मला या व्यतिरिक्त अजून भरपूर हेअरस्टाईल येतात, पण मी तुम्हाला त्यानंतर कधीतरी नेक्स्ट टाईम दाखवेल. तर या दोन सिम्पल आणि खूप सोप्या प्रत्येकीला येणाऱ्या हेअरस्टाईल आहेत या. तर मी म्हणजे ह्या खूप जुन्या हेअरस्टाईल आहेत खरं तर, म्हणजे जेव्हा पार्लरचं बेसिक शिकतात तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. तर तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघ पुढे <laughs> उभी राहून दाखव. अच्छा, मागे फिर, पुढे फिर. तर हेअरस्टाईल कशा वाटल्या दोन्ही पण मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा थोडा वेगळा व्हिडिओ होता, तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटतंय, असेच तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील, जसं घरी तुम्ही मेनिक्युअर काय मेनिक्युअर पेडिक्युअर कसा करू शकता किंवा पार्लरच्या काही बेसिक गोष्टी जर मला तुम्हाला जर सांगता आलं तर मी नक्की सांगेल तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
लाईक करा, अजिबातच विसरू नका.
अजिबातच विसरू नका. बाय.